नमस्कार, मी आपला मित्र सुदर्शन. मित्रांनो, जु गोष्ट जुनीच आहे. कुठेतरी कधीतरी कुठल्या तरी पुस्तकात तुम्ही कधी ऐकले असालच. एकदा एक साधू पुरुष, एक महान आत्मा, एक भला माणूस नदीच्या काठाने जात असतो. त्यामध्ये तो पाहतो की त्या नदीमधून अनेक ओंडके, कचरा, धूळ, गाळ नदी उखळून आपल्यासोबत घेऊन जात आहे. नदी आपल्या प्रवासात आहे. तेवढ्यात त्या साधूला असं वाटतं की आपला तांब्या पाण्याने भरायचा राहून गेला आहे. तेव्हा जल भरण्यासाठी म्हणून तो साधू पुरुष त्या नदीच्या पात्रात उतरतो. तिथे त्याला एक वेगळं दृश्य दिसतं. तो बघतो की एक विंचू, त्याला कोणी वृश्चिक म्हणतात, इंगडी म्हणतात, त्या जलाशयामध्ये, नदीच्या पात्रामध्ये एका ओंडक्याला पकडून वारंवार त्या जलाशयात बुडत असतो. आपला जीव वाचवण्यासाठी तो कसोशीने धडपडत असतो, प्रयत्न करत असतो. जीवाच्या शर्तीने, आकांताने तो आपला जीव वाचवण्याचा पूर्ण ताकदीने प्रयत्न करत असतो. हे सारं दृश्य तो महात्मा, तो भला माणूस पाहत असतो. खूप प्रयत्नानंतर एकदा, दोनदा नव्हे दहाव्यांदा असफल प्रयत्नानंतर साधूला वाटतं की आपण या छोट्याशा जीवाची मदत केली पाहिजे. अर्थात त्याला वाचवणे हा महात्म्याचा, त्या भल्या माणसाचा स्वभाव असतो. आणि म्हणून तो महात्मा, तो साधू पुरुष त्या बुडणाऱ्या विंचवाला वाचवण्यासाठी म्हणून आपला हात पुढे करतो. आणि जसा तो हात पुढे करतो तर काय, विंचू त्याला दंश मारतो, आपला नागोरा मारतो. तेवढ्याच जलद गतीने तो साधू आपला हात मागे घेतो. साधूला भयंकर वेदना होतात, हृदयात कळ जाते. परत दुसऱ्यांदा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, असं पाचदा दहादा झाल्यानंतर साधूला कळून चुकतं की या विंचवाला वाचवणे हे त्याच्या इच्छेशिवाय शक्य नाही. पण हे वारंवार केल्यानंतर एक टवाळखोर व्यक्ती हे सारे दृश्य पाहत असतो आणि न राहून तो पुढे येतो आणि त्या भल्या माणसाला म्हणतो की महाशय, तो विंचू वारंवार तुम्हाला दंश मारत असतानाही तुम्ही त्याला वाचवण्याचा असफल प्रयत्न का करत आहात? तेव्हा तुम्ही त्याला न वाचवलेलेच बरे. त्यावर तो महात्मा म्हणतो की तो तुच्छ जीव, एक पशु, तो आपला स्वभाव सोडत नाही. इथे स्वभाव म्हणजे दंश मारणे हा विंचवाचा स्वभाव आहे. तो आत्मसुरक्षेसाठी, स्वरक्षणासाठी म्हणून आपला नांगोरा मारतो आहे, दंश मारतो आहे. तो छोटासा विंचू असून जर आपला स्वभाव सोडत नसेल तर मी या पृथ्वीवरील सर्वात महान आत्मा, बुद्धिजीवी प्राणी, साऱ्या आसमंतात माणसाला मिळालेली भावना, प्रेम, आनंद हे व्यक्त करण्याची क्षमता ज्याच्यात निसर्गाने दिली तो महान आत्मा म्हणजे मी, प्रमुख म्हणजे माणूस. तर मी माझं माणूसपण कसं सोडेन? त्याला वाचवणं हे माझं माणूसपण आहे. आणि मग पुन्हा तो साधू प्रयत्न करून त्या विंचवाला शेवटी जीवदान देतो आहे. तात्पर्य काय मित्रांनो, तुम्ही देव नका बनू, देव माणूसही बनू नका, पण माणूस बना. बहिणाबाई आपल्या परिमळ या काव्यसंग्रहात आपल्या कवितेच्या माध्य माध्यमातून सांगतात, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, अरे इच्चू साप बरा त्याला उतारी मंतर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या अभंगाच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न करतात की माणूस द्या मज माणूस. या जगात जर आपण माणूस म्हणून जर जन्माला आलो आहोत तर आपण माणूस होऊया. देव माणूस व्हायची ही ज्याची त्याची इच्छा, पण आपण माणूस जरी झालो तर जगाचं कल्याण होईल, आपलं कल्याण होईल, प्राणीमात्रांचं आणि या विश्व देवतेचं कल्याण होईल. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान. आपण हे माणूसपणाचं पसायदान मागूया. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. Thank you.